बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून त्या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटत आहे. बदलापूर घटनेचा तसेच राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनेचा कोपरगाव सकल मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर घटनेतील आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी, अशा घटना यापुढे होऊ नये यासाठी कडक कायदा करण्यात यावा, अशा मागण्या सकल मुस्लिम समाजाच्या वतीने सरकारकडे कोपरगाव तहसील प्रशासनाला देण्यात आलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारले आहे. दरम्यान अशा नराधमांना जागेच ठेचा किंवा फाशी द्यावी असे मत माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी व्यक्त केले आहे.
अ, गेल्या दोन चार दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये बदलापूर या ठिकाणी एका चिमुरड्या मुलीवर, दोन मुलींवर, तीन ते साडेतीन वर्षाचे मुले अस त्या मुलींवर शाळेतल्या पिऊन त्याने जे अतिप्रसंग करून त्यांना म्हणजे इतका भयानक काम केलं की त्याला आज बोलणंसुद्धा मुश्किल आहे. आज आमच्या अंगावर काटा येतं, आमच्या डोळ्यात पाणी येतं. या माणसाला काळीज आहे का नाही? आज एक दोन तीन वर्षाच्या मुलींवर जर असा अतिप्रसंग होत असेल, त्या त्या कुठल्या जातीच्या कुठल्या धर्माच्या आहे त्यापेक्षाही जास्त माणुसकी एक चीज आहे. कारण आपल्या देशामध्ये महिलांना सुरक्षा देणं एक शासनाचं काम आहे, मात्र शासन याच्यात अपयशी ठरत आहे. कारण आज मा चार दिवसापूर्वी हे प्रसंग घडलं, काल को क- कोल्हापूर या ठिकाणी, रामपूर या ठिकाणी पण असंच एक प्रकार घडलं, आपल्या वावीला असंच घडलं, असे अनेक ठिकाणी. म्हणजे आज देशात कायदा व सुव्यवस्था राहिलेला आहे की नाही? या नराधामांना, अशा लिंगपिसाटांना जर शासन एक कायदा जागेवरच ठेचण्याचं दिलं किंवा यांना जागेवरच फाशी दिली तर हे असे प्रकार कुठेही होऊ शकत नाही. म्हणून आज कोपरगाव तालुक्यातील व शहरातील आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी याचा निषेध म्हणून एक मोर्चा आणला आणि माननीय नायब तहसीलदार मॅडम यांना ते निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आपले जे भावना आहे ते शासनापर्यंत पोहोचू. मात्र माझी पुन्हा एकदा विनंती आहे शासनाला की बा तुम्ही जर कायदा बनवत असाल तर ते तोडू तोडायसाठी बनवू नका, कारण असे लिंगपिसाट जे आहे या लोकांना तुमच्या आमच्या सारखेच लोक राजकीय पुढारीच त्यांना पाठीशी घालतात. माझा या नेत्यांना देखील या माध्यमातून एक इशारा आहे का तुम्ही या हरामखोरांना पाठीशी घालू नका. अशा लोकांना तुम्ही जनतेच्या ताब्यात द्या आणि जनतेनेच जागेवर यांचा छडा लावला लावायला पाहिजे, असे मी या माध्यमातून बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ अ, कोपरगाव येथील मुस्लिम समाज बांधवांनी अ, जे काही निवेदन दिलेलं आहे तर ते आम्ही शासनास पोहोचवू. त्याचबरोबर आपल्या भावना आणि आपल्या मागण्या ह्यासुद्धा आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. Thank you.
यावेळी माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद, फिरोज पठाण, नाजिम शेख, वसीम चोपदार, अर्शद पठाण, समीर पठाण, सोनू शेख, पप्पू सय्यद आदींसह मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.